Welcome to Haardik corner. आम्ही आपल्या मामासाठी सरप्राईज केलाय, तो पण एरोप्लेन साठी, कारण का तो चालला आला, म्हणून आम्ही त्याच्यासाठी करणार आहे बर्थडे सेलिब्रेट.
अरे बापरे, काय ढकला घेतलाय, इकडे घेताला घेतलंय काय?
जेवायचे नाही.
आता बाबा संगीता केक.
बस, अजून कोणाचं आहे ते?
आता
नाही, बस इथं. पट्टी खोली का त्याला एक पप्पी घ्या का? हा, खोला आता पट्टी.
कौशल पण आहे का?
अरे
Mistakes get made, that's alright, that's okay. In the end, it's better for me. That's the moral of the story, babe.
Thank you.
माझं नाव आलं पाहिजे पप्पाचं.
हार्दिक.
जाय लिहिलं नका समजतं.
स्माईल.
मनाकडे बघायचं.
हा,
इथेच बघायचं.
चला.
कोण आहे?
चला चला.
ज्योती आहे, ज्योती. ज्योती आहे, ज्योती.
हार्दिक इकडे बघ.
थांबा, हलू नका, हलू नका.
स्माईल.
म्हणजे तू गाणं बोलत ना, गिफ्ट देताना बरं वाटतं. तुला तर द्यायला लागेल.
अबे सेलिब्रेशन.
कॅडबरी तयार करतो.
ए, तुला सांगत नाही, मला सांगते.
समोर बघा.
हिमांशू, गिफ्ट, गिफ्ट.
समोर बघा, समोर.
स्माईल दे जोरात.
स्माईल.
ये.
अरे, मामाचा चेहरा.
हिमांशू, आप्पा.
का रे मामा तू असा का रे मामा तू? आता तू पॅरिसला चालला, आता तू पॅरिसला चालला. आम्हाला तुझी खूप आठवण आहे, आम्हाला तुझी खूप आठवण आहे. असा का रे मामा तू, असा का रे मामा तू, असा का रे मामा तू, असा का रे मामा तू. म- आमच्या घरी आमच्या घरी येतो आणि न्यूटेला खातो. आमच्या घरी येतो न्यूटेला खातो. असा का रे मामा तू, असा का रे मामा तू.
पण अं, त्याच्याबद्दल नक्कीच दोन शब्द मला खूप चांगले मी बोलू शकतो, एवढा मी त्याला ओळखतो. अं, अभयबद्दल बोलायचं तर खूप डाऊन टू अर्थ आहे आणि.
अभयला काही काम सांगितलं, माझा मुलगा नाही पण अभय लगेच मला खूप मदत करायचा आणि त्याच्यामुळे अभय पॅरिसला जातो हा एक आनंद आहे. आनंदाबरोबर दुःख पण आहे की आपला मुलगा तर गेला आहे पण अभय पण चालला आहे. आणि मुलं जेव्हा बाहेर जातात तेव्हा त्यांच्या आठवणी आपल्याला वेळोवेळी येत असतात. आणि अभयसारखा मुलगा म्हणजे माझ्या मुलाने एवढं प्रेम दिलं नाही एवढं अभयने आपलं प्रेम दिलेलं आहे.
नाही काही अभय आज बैठक आहे, चल ना, मला सोड, तू पण चल. खूप मदत केली मला थोड्या दिवसात. खूप आमच्या घरामध्ये म्हणजे असं वाटलंच नाही की कोणतरी वेगळं होतं.
पण असं होतं की आपल्याला उच्च शिक्षण घ्यायचं आहे. मम्मी पप्पांनी लहानपणापासून सांगितलेलं की आपल्याला फक्त इंजिनिअरिंग करून थांबायचं नाही, पुढे पण शिकायचं आहे आणि लाईफ लॉंग शिक्षण चालूच ठेवायचं, असं एका जागेवर थांबायचं नाही आहे. तर मग हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ म्हणजे मम्मी पप्पांचंच नाही, माझं स्वतःचं पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी इंजिनिअरिंग केली, त्यानंतर कॅटचा अभ्यास केला, मग जीमॅटसाठी प्रिपेअर केला आणि मग फायनली ह्या टप्प्यावर पोचलो आहे. आज एच ई सीमध्ये ॲडमिशन झालं, one of the first university in the world for management. तर तिकडे जाऊन पण असं नाही की आता हे अचीव केलं आहे म्हणजे मी सगळं काय अच-, अ, हे झालं आहे, अचीव झालं आहे. तिकडे जाऊन पण मला ती पण मुलं येणार आहेत बाहेरची, त्यांच्यासोबत पण, अ, असेच मित्र बनवायचे आहेत आणि त्यांच्यासोबत मला कॉम्पिटिशन करून तिकडे पण चा-, तेवढंच यश, अ, मिळालं पाहिजे. आता एवढ्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन जातो, हे सगळं एक्सपेक्टेडच नव्हतं. मी दीदीला बोललो तू काय करते काय माहिती नाही, मला सकाळपासून वरतीच ठेवलेलं आणि अचानक सगळं हे झालं आणि सगळे आले, एवढे सगळेजण आशीर्वाद दिले, त्यासाठी thank you everyone. आणि बस मी गेलो तरी काय, आपण व्हिडिओ कॉलवर फक्त बोलू शकतो.
Thank you.
त्यांनी मागे येऊन असा हात लावलेला की कसं आहे, काय चालू आहे, टपली मारली.
टपली मारली.
तिथून मग एट स्टँडर्ड पासून मग सेम स्टँडर्डला आम्ही आलो. तिथून मग सेम मंदिर आणि मॅमकडे आम्ही चौघे क्लासला होतो. तिथून लाईक आमचं बॉन्ड वाढलं, शेअरिंग करत गेलो. मग जसं आता जसं नंतर मग लॉकडाऊन आलं, लॉकडाऊनमध्ये मग परत आम्ही गोष्टी करायला लागली, कसं चालू आहे, काय करायचं. मी त्याला विचारायचो, तो मला विचारायचा. त्यानंतर मग त्याची कॅटची एक्झाम झाली, अं, आता जी मॅट दिली वगैरे. त्याच्यानंतर मग त्याच्याशी बोलणं झालं की असा स्कोर आला आहे. त्याच्यामुळे स्ट्रगल लाईक लहानपणा जेव्हा जोडीला तेव्हा स्ट्रगल पाहिलंय त्याचं, की एक्झाममध्ये क्रॅक करण्याच्या मध्ये जी तेवढी मोठी प्रोसेस होती त्या प्रोसेसमध्ये तो गेलाय थ्रू, तर ती लाईक झिरोपासून हंड्रेड पर्यंत पूर्ण अचिवेबल आहे. म्हणजे त्यांनी जो दाखवलं त्याच्यावरतीच आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं. म्हणजे तो नक्कीच इन्स्पायर करेल आम्हाला पण की पुढे जाऊन हायर स्टडीला क्रॅक करावं वगैरे. तो तुला शुभेच्छा देतो. I hope मी पण येतो, एम बी ए करेल लवकर.
सगळे एम बी ए हो, काही वर्षात सगळे एम बी ए असतात.
चांगले चांगले.
तर माझी आणि अभयची ओळख अशी आहे की मी अभयचा one of the oldest friends आहे. मी आणि अनिकेत आम्ही नर्सरीपासून
नर्सरीपासून सोबत.
अर्चना स्कूल में.
अर्चना स्कूलमध्ये असल्यापासून आम्ही सोबत आणि आमचा कॉन्टॅक्ट कधीच तुटला नाही. मी थर्डपासून जिंदलमध्ये गेलो, बट अभयसोबत माझा कॉन्टॅक्ट पहिल्यापासून राहिलेला आहे आणि तोच कॉन्टॅक्ट आतापर्यंत आम्ही कंटिन्यू करत आलेलो आहे. आणि अभय पहिल्यापासून फार क्युरियस राहिलेला आहे आणि त्याची हंगर फॉर नॉलेज पहिल्यापासून फार जास्त राहिलेली आहे की आता काय करू, माझा ट्वेल्थ झाला, याच्यानंतर काय करायचं, इंजिनिअरिंगसाठी कोणता कॉलेज चूज करू, की इंजिनिअरिंग नंतर मला एम बी ए करायचं आहे, कोणत्या कोणत्या एक्झाम्स देऊ, काय काय करू. सतत तो रोहनची हेल्प, हर्षची हेल्प, आमच्या सगळ्या फ्रेंड्सची सगळ्यांची हेल्प घेत राहिला आहे आणि त्यासोबत आम्हाला पण मार्गदर्शन करत राहिला आहे की तू याच्यामध्ये चांगलं करू शकतोस, हे कंटिन्यू कर, ते कंटिन्यू कर. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही आतापर्यंत सोबत आहोत आणि पुढे पण असणार आहेत.
पुढे पण सोबत आहे.
डिस्टन्स आमच्यामध्ये कधीच प्रॉब्लेम राहिला नाही आहे, कारण की तो इलेवन ट्वेल्थच्या वेळेस पुण्याला होता, बट तेव्हा पण आमचा कॉन्टॅक्ट कधीच तुटला नाही आहे.
सोबत असणार आहे.
आम्ही पहिल्यापासून सोबत राहिलेलो आहे आणि त्याचा ठाण्याचा फ्रेंड म्हणजे मीच असलेलो आहे.
सतत तिकडेच.
तर बेस्ट विशेस.
Thank you भाई.
अभय और मैं अ, अर्चना स्कूल से साथ में हैं। बचपन से हम दोनों बहुत अच्छे फ्रेंड्स थे। उसके बाद में हम दोनों जिंदल में एक साथ पढ़ते थे। अब अभय का और मेरा काफ़ी अच्छा बॉन्डिंग हुआ जिंदल में एंड हम लोग ट्यूशन में भी काफ़ी साथ में थे। एंड अभय के बारे में एक चीज़ मैंने नोटिस की, वो काफ़ी कंफ्यूज रहता है, बट जितना भी ज़्यादा कंफ्यूज रहता है वो हमेशा कोई ना कोई अच्छा सोल्यूशन निकाल ही रहता है और हमेशा उसके जो भी डिसीजन रहते हैं वो काफ़ी राइट रहते हैं। एंड I hope कि ये जो डिसीजन उसने लिया है मैनेजमेंट करने का, वो भी अच्छा ही रहेगा एंड वो काफ़ी अच्छा करेगा लाइफ में।
Thank you भाई.
कॉन्ग्रेचुलेशन।
अभय आणि मी पण खूप अ, जुने मित्र आहोत जिंदल पासून.
हा,
तर त्याच बेस्ट Best friend आहोत.
Best friend.
त्याचं आणि माझं खूप चांगलं बॉन्डिंग आहे, म्हणजे एक चांगल्या वे मध्ये पण आणि एक वेगळ्या वे मध्ये पण आहे.
समजलं. पण कसं आहे की त्या- त्याचं आणि मा- माझं बॉन्डिंग पण खूप चांगलं आहे. तर त्याच्यामुळे आमचं अभ्यासा रिलेटेड असलं या काही अ, कुठलं एज्युकेशनच्या रिलेटेड, म्हणजे त्याला कुठे बाहेर जायचं आहे, काय आपला इन्स्टिट्यूटमध्ये अप्लाय करायचे, त्यांनी जॉब केलं, मी पण जॉब केलं, त्यांनी जॉब सोडलं, मी पण जॉब सोडलं. <laughs> त्यांनी आता एम बी ए करायला घेतलंय तर मी पण एम बी ए करणार आहे. तर मग त्याचा एक गाईडलाईन्स आहे, त्याचा एक मोटिवेशन आहे की त्यांनी केलंय मग आपण पण ते करावं करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी त्याला खूप शुभेच्छा देतो. Bye.
Photo काढूया.
तुमचे सोयरे किंवा आयोजक यांचे, कारण त्यांनी सुंदर इथे आम्हाला कोणत्याही प्रकारचं सुगाव न लावता, मला काल संध्याकाळी किंवा रात्री कळलंय की असा असा कार्यक्रम उद्याचा आहे. हे सगळं अरेंजमेंट त्यांनी केलं आहे, सगळा खर्चही त्यांनी केलेला आहे. त्यामुळे खरोखर त्यांचं सुंदर आयोजनास आणि दोन्ही मुलींनी केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे माझे दोन्ही लाडके जावई उभे आहेत.
आणि दिवाने.
आणि हे सगळं करताना तुमच्या लोकांची भरपूर साथ, प्रेम, आशीर्वाद हे सगळं मला मिळालेलं आहे. मुलींची शि- लग्न असू द्या किंवा कोणताही कार्यक्रम असू द्या, तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे राहिले. अभयने तेवढंच जिद्दीने घेऊन शिक्षण घेतलेलं आहे. अभयचे मित्र इथे आहेत. प्रत्येक टायमाला मी त्यांना ओरडत राहिलोय, त्यांना वाटलं की काका खडूस आहे, परंतु त्याच्या मागचं माझं प्रेम त्यांना माहिती आहे, म्हणून ते एक एकमेकाला बॉन्डिंग आहे. परंतु कुठे चुकत असेल तर नक्कीच मी त्यांना अडवलेलं आहे तिथे, कारण चूक ही एक माणसाची झा एक झाली तर तुमच्या बा नऊ जणांचं आयुष्य बरबाद होणार होतं. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेला कुठे तुम्ही रिस्की ठिकाणी जात असाल तेव्हा मी तुम्हाला थांबवलं आहे किंवा कडू बोललेलं असेल, पण आतमधून काका एकदम गोड आहे म्हणूनच एवढी लोकं जमलेली आहेत. आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी उभा असतो, हे प्रत्येकजण कबूल करेल इथे. त्याचप्रमाणे आबाईंनी खूप मेहनत केली आहे, खूप अभ्यास केला आहे आणि त्याचं ते स्वप्न साकार करायचं आहे. आमच्या फॅमिलीमधलं आपल्या म्हणजे पहिला सचिन आता जाऊन आला आहे, तो आता चांगल्या पोस्टवरती आहे. आता माझ्या वेखंडे फॅमिलीमधला पहिला माणूस परदेशामध्ये शिकायला खाली झालेला आहे, आईचं वय झालेलं आहे, आम्ही दोघेच जण आहेत. तर तुमच्या सपोर्टची फार मला आवश्यकता आहे आता.
आम्ही नक्की तुमच्या सोबत आहेत. तुम्ही कधीही आम्हाला काही लागलं आम्हाला सांगा, आम्ही इथेच आहेत. आणि अभय लवकर येईल.
बघ ना, त्यांना पॉइंट कट करेल तुमचे सांग.
पॉइंट कट करेल.
इथे बस जरा पाठी.
तू तिकडे का गेला?
वेखंडे परिवारामधले दोघे जण जे आहेत, सचिन आहे किंवा रोशन आहे, हे मोठ्या मुलाप्रमाणेच आहेत आणि तेवढाच बापासारखा जीव मला लावतात. त्या दोन्ही जावई मला भेटले तर मुलापेक्षा एकही हे असं खाली असं अजिबातच नाही. लग्न झाल्यापासून दोन्ही माणसांनी मला एका शब्दातही दुखवलेलं नाही आणि मीही बापासारखंच प्रेम त्यांच्यावर करतो. तर त्यांनी मला समजून घ्यावं, कधी कधी काही चुकलं तर येऊन सांगावं की मग तुमचं असं चुकतंय, थोडंसं असं असं पाहिजे म्हणून. असं कधी होणारच नाही, परंतु यदा कदाचित चुकलं, कारण आता वय झालंय, मी पण साठी गाठायला आलेलो आहे, त्यामुळे असे काही चूक झाली तर त्यांनी मला सांगावं किंवा सांभाळून घ्यावं. आणि त्यांनी आता चार नावं घेतली, त्यांनी आमच्यावरती लक्ष ठेवावं, आम्हालाही सांभाळावं. दोन वर्षांमध्ये माझी रिटायरमेंट आहे, त्यामुळे काही आवश्यकता लागली चुकून तरी ती त्यांच्या त्यांनी त्या अभयवरती लक्ष द्यावं. बांगर परिवाराचं पण आमच्यावरती अतिशय प्रेम आहे. ती पोरंही दोन्ही चांगली आहे, म्हणजे काही असू द्या पण त्यांना मी योग्य मार्गदर्शन करतो. एक आता डॉक्टर झाला आहे आणि तो पण मला वडिलांप्रमाणेच मानतोय, म्हणजे एक वेळ नरेनला कमी मानेल पण त्याच्यापेक्षा जास्त मला मानेल. दुसरं एक स्वप्न होतं की या पोराला मी इलेक्ट्रिकला तो जात होता, त्याला म्हटलं तिथे जाऊ नको, मला तू आवडणार नाही, माझा पोरगा इलेक्ट्रॉनिक इंजिनियरच झाला पाहिजे, इलेक्ट्रिकल इंजिनियर. त्यांनी स्वप्न पूर्ण करायला घेतलंय. हे काकांचं स्वप्न आहे की म- मला इलेक्ट्रिकल इंजिनियर करायचं आहे. त्यांनी डिप्लोमा पूर्ण केला तर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेलं, इतकं जवळचं आहे. पवार काकींचं पण तसंच आहे. त्या जे काही अभयवरती आता जे काही संस्कार किंवा काय चालू आहे ना, ते काही असू दे, पवार काकी तिकडनं फोनवरती कसलाही फोन असला तरी चार उपदेश बरोबरच बोलणार की असं करा तसं करा. आणि ही जोडी आहे तर ते सांगायलाच नको. खूप प्रेम यांनी आमच्या मुलांना दिले, संस्कार दिलेला आहे, म्हणूनच एवढं मोठा टप्पा. खरं म्हटलं पॅरिस आणि हे आपल्या हे याचं नाही होऊ शकत.
पडेल पडेल पडेल.
आता कांदा.
मी लगेच काढेल.
अरे वा, thank you.
आता न्यूटेला कोण खाईल? मामा एक वर्ष मी न्यूटेला खाईल.
खूप कसलंय. अरे रडते.
हा, आपलं सगळं आपल्याला दाखवणार आहे तो.
अरे मग तुला डिझनी डिझनी वर्ल्डला यायचंय ना?
अरे आपल्या मॅप मध्ये दिसतो तो कुठे कुठे चाललाय ते, याच्यावरून पण दिसतो.
नाही आता मग आपल्याकडे सगळं येत आता डाटा.
केला का?
आपण इकडे बघून येऊ.
बघून येऊ आपण काय काय इकडे. मला त्याला सांगतो मामा.